शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबर रोजी सकाळी ठीक 11 वाजता सकल आदिवासी धनगर समाजाच्या वतीने ST आरक्षणाबाबत कवठे महांकाळ येथे मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी एक दिवसीय धरणे आंदोलनाचं निवेदन नायब तहसीलदार पवार साहेब आणि कवठे महांकाळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील साहेब यांना देण्यात आले. धनगर समाजाचे नेते जयसिंग तात्या शेंडगे, माजी सभापती अजितदादा कारंडे तसेच भाऊसाहेब कोळेकर, सुभाष खांडेकर, अमोल ओलेकर, नारायण बंडगर, सूर्यकांत ओलेकर, वंचितचे नेते तानाजी शिंगाडे, युवराज घागरे यांच्यासह धनगर समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महाराष्ट्रातील धनगर समाजाची गेली 85 वर्ष STमध्ये समावेश होण्याची मागणी आहे आणि ती मागणी पूर्ण करण्यासाठी सकल धनगर समाजामार्फत पंढरपूर येथे आरक्षणासाठी बेमुदत उपोषण चालू आहे. त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी कवठेमहांकाळमधील सर्व धनगर समाज बंधू आणि भगिनींना मी आग्रहपूर्वक निवेदन करतो आणि विनंती करतो की त्या आरक्षणाच्या लढ्यासाठी पाठिंबा देण्यासाठी जे आपण एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण इथे कवठेमहांकाळ तहसील कार्यालयाच्या समोर करणार आहोत, त्या उपोषणामध्ये सर्व बंधू आणि भगिनींनी तालुक्यातील उपस्थित सर्व तरुण वर्गाने सुद्धा सामील व्हावं आणि मोठ्या संख्येनं या राज्य सरकारला जाग आणून देण्याची गरज आहे आणि त्यासाठी आपण जास्तीत जास्त संख्येनं समावेश यामध्ये सामील व्हावं अशी मी विनंती करतो.
दिवस आणि वेळ.
मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता तहसील कार्यालयाच्या समोर लाक्षणिक उपोषण धनगर समाजाचा STमध्ये समावेश करण्यासाठी ठेवलेला आहे. तर त्यासाठी आपण सगळ्या या तालुक्यातील बंधू आणि भगिनी, तरुण वर्ग या सगळ्यांनीच मोठ्या संख्येनं त्यामध्ये सहभाग घ्यावा.
11 दिवस झालं पंढरपूर या ठिकाणी आपले 6 समाज बांधव उपोषणासाठी बसलेले आहेत, धनगर समाजाला STची सवलत मिळावी म्हणून. गेले 6 दिवस झालं त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही. आम्ही सुद्धा त्या ठिकाणी भेट देऊन आलो. काहींची प्रकृती सुद्धा चिंताजनक झालेली होती, त्यांना परत हॉस्पिटलमध्ये दाखल करून परत ते आणि उपोषण ठिकाणी बसलेले आहेत. तर त्या समाज बांधवांना उपोषणासाठी बसलेले आहेत म्हणून आपण कवठेमहांकाळ तालुक्यातील समाज बांधवांनी येणाऱ्या 24 सप्टेंबर रोजी मंगळवारी दिनांक 24 तारखेला सकाळी ठीक 10:30 वाजता तहसीलदार कार्यालयाच्या समोर साखळी उपोषण करायचं आहे. तरी समाज बांधवांनी सगळ्यांनी ताकदीनं त्या ठिकाणी एक दिवस समाजासाठी म्हणून आलं पाहिजे. बांधवांनो, कित्येक वर्ष झालं आपण ST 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 म्हणून ऐकतोय, पण आपल्याला STचं आरक्षण मिळालेलं नाही. काही राजकीय पुढाऱ्यांनी आपल्याला जाणून बुजून आरक्षणापासून लांब ठेवलं गेलेलं आहे. परंतु आताची जी आपली लढाई आलेली आहे ती आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. अभी नाही तो कभी नाही अशी परिस्थिती त्या ठिकाणी झालेली आहे. आपण सगळ्यांनी ताकदीने यायला पाहिजे. आपण गांभीर्याने घ्यायला समाज बांधव अजिबात तयार नाही. अजून झोपलेला उठतोय का नाही हे सुद्धा कळेना झालंय. आज धरणे उपोषणाचा आंदोलनाचं निवेदन तहसीलदारांना पोलीस स्टेशनला द्यायचं होतं म्हणून आव्हान गेले 2 दिवस झालं समाज बांधव आपला करतोय, पण तशी म्हणावे तशी ताकदीने इथं लोक आलेले नाही. येणाऱ्या मंगळवारी तर सगळ्यांनी ताकदीनं आलं गेलं पाहिजे. अरे आपण आरक्षण मागतोय यासाठी आपण यायला तयार नाही. आपण फालतू गोष्टीमध्ये वेळ देतो नाही, त्या गोष्टीसाठी आपण कुठेही जायला तयार असतो. ज्या काय आपल्या फायद्याच्या नाहीत आपण फायद्या तोट्याचा कधीच विचार करत नाही. हुमदांडगावपणा कुठेही घुसायचं, काय करायचं. अरे हेच जर तुम्ही तुमचा हुमदांडगावपणा आरक्षणासाठी घातला, एका मिनिटात हे सरकार आरक्षण देईल. आज सरकारनं सुद्धा तशी भूमिका घेतलेली आहे, मुख्यमंत्र्यांनी तशा सूचना दिलेल्या आहेत. ज्या बांधवांना आपल्याला धनगर आरक्षणाचं 4 दाखला आहेत ते दाखले रद्द करा अशी मागणी गेले 2-4 दिवस झाला आमदार गोपीचंद पडळकर आणि प्रकाश अण्णा शेंडगे यांनी त्या ठिकाणी बैठक घेऊन घेतलेली आहे. तशा पद्धतीचा आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे. पण काय मुजोर अधिकारी आहेत, जातीयवादी, या अधिकाऱ्यांनी जाणून बोलून त्याकडे दुर्लक्ष करायचं काम केलेलं आहे. म्हणून आपल्याला आपली ताकद दावण्यासाठी येणाऱ्या मंगळवारी सगळ्यांनी ताकदीने यायचं आहे, एवढंच मी या ठिकाणी आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.